Shree Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामीने तारक मंत्रात भक्तांना कोणते उद्देश दिले आहे? संकटातून बाहेर काढणे, अशक्य ही शक्य गोष्टी करणे. हा मंत्र मनाला प्रचंड स्वामी बळ देते, भीती दूर करतो आणि स्वामीची शक्ती देतो आणि स्वामी शक्ती पाठीशी असल्याची जाणीव करून देतो, ज्यामुळे भक्त आत्मविश्वासाने जीवन जगू शकतात. श्री स्वामीचा तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नृत्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाया तिथे नूय काया, स्वै भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञे विन काही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पडू दे, मसी अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा मंत्र भक्तांना कोणत्याही भीतीशिवाय जगण्याचा आत्मविश्वास देतो, कारण स्वामी त्याच्या पाठीशी आहेत. कठीण प्रसंगात हा मंत्र म्हटल्याने स्वामी मदत करतात आणि मार्ग दाखवतात, ज्यामुळे संकटे निघून जातात. भक्तांच्या चांगल्या इच्छा आणि मनोकामना स्वामी पूर्ण करतात. मानसिक शांती मिळते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आध्यात्मिक प्रगती होते. या मंत्राच्या जपाने जन्ममृत्यूच्या भीतीवर मात करता येतो. स्वामींची शक्ती जवळ असल्याचे जाणवते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते, ज्यामुळे जीवन सुखकर होते. तारक मंत्र हा एक सिद्ध उपासना असून तो भक्तांना स्वामीच्या कृपेचा अनुभव देतो आणि जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यास मदत करतो. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.